माझा सासरा मुख्यमंत्री होता, मेव्हणा मुख्यमंत्री होता आणि मी आमदार खासदार होतो, तरीही आम्ही एवढा निधी आणू शकलो नाही जेवढी निधी आमदार बालाजी कल्याणकर यांनी आणली आहे, अशी खंत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी व्यक्त केली. रविवारी राजेंद्रनगर येथे विकास कामाचे भूमिपूजन आमदार बालाजी कल्याणकर आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खतगावकर यांनी ही खंत व्यक्त केली. आमदार झाल्यानंतरही निधी आणणे एवढं सोपं नसते, मात्र कल्याणकर यांनी विकासासाठी भरपूर निधी आणली आहे. त्यांच्या कामाचं कौतुक केलं तेवढं कमी असल्याचं खतगावकर म्हणाले. कार्यक्रमाला आमदार बालाजी कल्याणकर, माजी उपमहापौर आनंदराव चव्हाण, सरजित सिंह गिल, दीपक पावडे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान कल्याणकर यांच्या हस्ते राजेंद्रनगर, श्यामनगर येथे टीन शेड आणि नंदीग्राम सोसायटी येथे CC रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. नागरिकांकडून त्यांचा सत्कारही करण्यात आला.
मला कल्याणकरचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की जवळपास 2 कोटी रुपये त्याच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी मंजूर केले. काय म्हणतात? पासदगावला मी होतो, अशोक महाराज गेले. एका कार्यक्रमाला मी आणि होतो. आता पासदगाव तर तुम्हाला माहिती आहे ग्रामीण भागामध्ये. त्यांनी मागणी केली सभागृहाची. 20 लक्ष रुपयाचं सभागृह त्यांनी पहिल्या वर्षी अनाऊन्स केलं, दुसऱ्या वर्षी माझ्या हस्ते उद्घाटन केलं. आमदारांना निधी आणण्यावर सोपं काम नाही. अर्पणा, तुम्ही नगरसेविका होता, किती संघर्ष करावा लागतो. पण मला केव्हा केव्हा आश्चर्य वाटतं. आता मी तर तुम्हाला माहित नाही, माझा सासरा मुख्यमंत्री, माझा मेव्हणा मुख्यमंत्री,मी आमदार खासदार, तरी बालाजीराव तुमच्या इतक्या निधी मत आणता नाही. मी कुणाची स्तुती करत नाही. आता माझं वय कुणाची स्तुती करायचं नाही, पण जे खरं आहे ते बोललं पाहिजे तुम्हाला मी सांगतो. त्यासाठी कल्याणकर
आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपण फार प्रयत्न केले,
ते कष्ट केले म्हणून मिळते असं मी मानत नाही. आमच्यापेक्षा खूप लोक आहेत तुम्हाला माहिती, पण तुमची काहीतरी पुण्याई लागते,
कष्ट करणारे आई वडिलांची पुण्याई लागते
आणि तुम्हाला वरच्याचा आशीर्वाद पाहिजे तोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही.
आज सकाळपासूनच 10पासून श्यामनगर, राजेंद्रनगर, बाबानगर या परिसरातील दोन भूमिपूजनचे कार्यक्रम झाले. तसंच राजेंद्रनगरमध्ये 50 लाखाचं शेड देवीच्या ओपन जागेमध्ये ते चांगल्या जागेमध्ये चांगल्या वास्तूमध्ये तिथंसुद्धा उभं राहायचं, आज तिथले सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे. तसंच श्यामनगर या परिसरातील हनुमान मंदिर यांच्या ओपन जागेमध्ये तसंच 30 लाखाचं शेड तिथंसुद्धा आपल्याला नवीन उभं राहायचं आहे. तसंच आज संध्याकाळी 6 वाजता नंदीग्राम, कृष्णा चौक, सकोजीनगर, शिवनगर, लक्ष्मीनगर, गंगानगर या परिसरातील एक मुख्य रस्ता नंदीग्राम ते गोविंदनगरपर्यंत हा मुख्य रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता आणि खूप बरेच खड्डे पडलेले होते त्या रस्त्यानं, त्यामुळं तेच रस्तासुद्धा मुख्य रस्ता आपण त्याचंसुद्धा आज भूमिपूजन झालेलं आहे.